आर्थिक रेकॉर्ड लिहिणे. व्यवसायात नुकसान होण्याची अनेक कारणं असतात. त्यापैकी एक आहे पैशाचं योग्य व्यवस्थापन न करणं. हे नियोजन करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हे माहिती पाहिजे की पैसा कुठून येत आहे आणि कुठं जात आहे. हे काम आपण आर्थिक रेकॉर्ड म्हणजेच नोंदी ठेवून करू शकतो. म्हणून कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी व्यक्तीला आर्थिक म्हणजेच फिनान्शियल रेकॉर्ड ठेवता आला पाहिजे. फायनान्शियल रेकॉर्डची सुरुवात करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे टप्पे पूर्ण करावे लागतील. ते अशा प्रकारे आहेत. व्यवसायाचं खातं तयार करणं. आपल्या व्यवसायासाठी एक व्यावसायिक खाते तयार करा. त्यामध्ये रोजची देवाणघेवाण समाविष्ट असेल. यामध्ये तुमची आवक, खर्च, कर्ज आणि इतर आर्थिक व्यवहारांचा तपशील असला पाहिजे. त्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायाची आर्थिक स्थिती समजण्यासाठी आणि पैशाशी संबंधित निर्णय घेण्यासाठी मदत होईल. आर्थिक रिपोर्ट. महिन्याच्या शेवटी आर्थिक रिपोर्ट तयार करा. यामध्ये तुमची एकूण आवक, खर्च, नफा आणि अन्य महत्त्वाची आर्थिक माहिती असायला हवी. हा आर्थिक रिपोर्ट दर्शवतो की त्या महिन्यात व्यवसायात नफा झाला की तोटा. बजेट तयार करणं. व्यवसायामध्ये भविष्यात होणारे खर्च नियंत्रित करण्यासाठी बजेट तयार करणं आवश्यक आहे. कोणत्या गोष्टींसाठी किती पैसे खर्च होतील, भविष्यात किती पैशांची गरज असेल, हे पैसे कुठून येतील इत्यादींची माहिती बजेटमध्ये असते. बजेट एका ठराविक कालावधीसाठी म्हणजे 1 महिना, 3 महिने, 6 महिने किंवा वर्षभरासाठी तयार केले जाते. बजेटमध्ये तरतूद केलेले पैसे तुम्हाला या ठराविक कालावधीमध्ये खर्च करायचे असतात. बँक खाते. तुमच्या व्यापारासाठी एक वेगळे बँक खाते उघडा. यामुळे तुम्ही तुमची व्यावसायिक आणि वैयक्तिक आवक जावक वेगळी ठेवू शकाल. एक कॉन्ट्रॅक्टर खूप गोष्टींसाठी पैसे खर्च करतो आणि कमावतो. तो या सगळ्यांचे रेकॉर्ड नीट ठेवू शकला तर तो यशस्वी कॉन्ट्रॅक्टर होऊ शकतो.